चिपरी सरपंचपदी दिपिका परीट यांची बिनविरोध निवड. चिपरी तालुका शिरोळ येथील सरपंच निर्मला कोळी यांचा कार्यकाल संपल्याने त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. रिक्त जागेसाठी आज ग्रामपंचायत कार्यालयात विशेष बैठक नांदणी मंडल अधिकारी संतोष पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. दिलेल्या वेळेत एकमेव अर्ज दिपिका परीट यांचा प्राप्त झाल्याने निवडणूक निर्णय अधिकारी संतोष पाटील यांनी ही निवड बिनविरोध घोषित केली.
निवडीनंतर मावळते सरपंच व नूतन सरपंच यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी विविध मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. निवडीनंतर गुलालाच्या उधळणासह फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. त्यानंतर गावातील प्रमुख मार्गावरून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी बोलताना नूतन सरपंच दिपिका परीट म्हणाल्या, गावातील मूलभूत प्रश्न सोडवण्याबरोबर कर वसुली करण्यासाठी विशेष प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी तलाठी सुनील खामकर, गणेश कांबळे, शिवाजी जाधव, राहुल जगदाळे, रणजित आवळे, बबिता पांडव, पोलीस पाटील सतीश कांबळे, अर्चना पाटील, सुजाता पांडव, आनंदी जगदाळे, विश्वजित कांबळे, धोंडीराम कांबळे, अरुण कांबळे, संजय कांबळेसह ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामस्थ उपस्थित होते. आभार नितीन परीट यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी रमेश चव्हाण, चिपरी.
कार्यकर्ते, नेते त्यांच्या अथक अशा परिश्रमातून चार वर्षापूर्वी प्रभाग क्रमांक चार मधून प्रस्थापित, आता आमचे मित्र विश्वजित साहेबांनी सांगितलं की जे गेले तीन टर्म म्हणजे पंधरा वर्ष ज्यांनी वार्ड सोडला नाही अशा नेत्यांना पराभूत करणं म्हणजे आमच्यासारख्या नवख्याला खूपच चॅलेंजिंग होतं. आणि ते चॅलेंजिंग कार्य प्रभाग क्रमांक चार मधील आमचे सर्व सुज्ञ मतदार बंधू भगिनी यांच्या अपार प्रेमामुळे ते शक्य झालं. आणि आज आमच्या मॅडम सरपंच पदावर विराजमान झाल्या होण्यापाठीमागं ग्रामविकास परिवर्तन आघाडीमधील सर्वच नेते, सर्वच सदस्य, सदस्या, त्याचबरोबर कार्यकर्ते अनेकांच्या प्रयत्नातून हे यश आज आम्हाला मिळालेलं आहे. हा जो आनंदाचा क्षण आहे त्या आनंदाच्या क्षणामध्ये सर्वजण अतिशय प्रेमानं, आपुलकीनं एका हकेवर आलेले आहेत. कुठल्याही प्रकारचा म्हणजे पैशाचा जो वापर होतोय तो कुठलाही एक एक पैसा मी कुणाला दिला नाही बघा, स्पष्ट सांगतो. आत्ता एकटा म्हणालता मी देत नाही म्हणून सांगितलं डायरेक्ट, कारण की ते आमच्या पेशाला शोभतही नाही. आम्ही जास्तीत जास्त जेवण घालू शंभर टक्के. आज संध्याकाळी तुम्ही सर्वजण उपस्थित राहा आणि नक्कीच जेवणाचा आस्वाद घ्या, ते तुम्हाला कळकळीची विनंती करतो. आणि असं यश मिळण्यापाठीमागं बरेच जणांचं कष्ट असतंय. सतत सर म्हणत असतात की हे यश काय फक्त एका व्यक्तिगत गोष्टीचं नाही, तर हे पूर्ण त्या
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.